हाय फ्रेंड्स, मी वर्षा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर दुपारची वेळ आहे. आधिराज गेलाय स्कूलला, आराध्या पण गेली आहे सकाळी आणि बराच वेळ माझी कामं झालेली आहेत सगळी. आता मी लवकर उठते, त्याच्यामुळं कामं लवकर होतात. आणि आता म्हटलं काहीतरी करावं म्हणून मी आता pedicure करते, म्हणजेच आपलं घरच्या घरी थोडंसं बघून इकडचं तिकडचं व्हिडिओ बघून करते. बघूया म्हटलं होते की नाही. तसे पण माझे पाय गोरेच आहेत, माझ्या तोंडापेक्षा तर माझे पाय गोरे आहेत. मला लग्नाच्या अगोदर पण सगळे म्हणायचे माझ्या चुलत्या वगैरे तोंडा म्हणजे तोंड पण माझं आहे तर गोरच आहे, पण पाय पण माझे गोरेच आहेत पहिल्यापासूनच. तर खूप गोरे आहेत, म्हणजे खूप म्हणजे आहेत गोरे आहेत बऱ्यापैकी. तर माझ्या चुलत्या वगैरे पण म्हणायच्या की म्हशीचं म्हणजे माझं आता बोलताना बोलतात ना की तोंडापेक्षा पायच लय गोरं आहे ते असं म्हणायचेत. तर पहिल्यापासूनच माझं तुम्हाला दाखवते आता पहिलं कसं आहे ते, नंतर मी आता pedicure करणार आहे त्याच्यानंतर कसं दिसत आहेत. तर कशासाठी मी करते काय ते तुम्हाला नंतर मी सांगेनच जर माझं काम झालं तर. तर त्यासाठी मी आता करते, बघूया काय फरक पडतोय. आपला पायाचा घोटा असतो तो बघा थोडा तरी काळवंडलेला असतोच, त्यामुळे म्हटलं बघू थोडाफार इफेक्ट त्याच्यावर पडला तर काय, म्हणून आता करते. कंटिन्यू राहा असंच. तर पहिल्यांदाच करते मी, त्याच्यामुळं जरा यूट्यूबला इकडे तिकडे व्हिडिओ बघूनच मी करते. तर घेतलं आहे मी कोमट पाणी, त्याच्यामध्ये टाकला थोडासा शॅम्पू जो घरात होता तो, थोडंसं लिंबू घेतलेलं, ते लिंबू पिळलं आणि आपला खायचा सोडा तो एक टाकला थोडासा. तर इथं व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, मीच माझा व्हिडिओ काढत होती आणि सगळं मीच करत होती. तर थोडंसं समजून घ्या, कारण की ट्रायपॉड माझा आता कधी येतोय काय माहीत, ऑनलाईन मी मागवला आहे, पण आल्यानंतर मग लावेनच. पण आत्ता सध्या माझं असं चाललं आहे, कारण व्हिडिओ खूप दिवस झाले आले नाहीत त्याच्यामुळं. तर इथं कोमट पाण्यात मग आता पाय ठेवून मी बसले होते, चाललं होतं लहान पोरागत आपलं पाय हलवायचं. 10-15 मिनटं ठेवले म्हणजे थोडा उरकम तेल म्हणलं. 10-15 मिनटानंतर बघा लिंबू जे पिळलं होतं त्यानंच घासायला घेतलं, असं खसखस खसखस जरा लिंबू चोळून घासलं सगळ्या बाजूने, दोन्ही पाय टाचा वगैरे सगळं काय. आणि नंतर जो खराब झालेला ब्रश होता तो घेतला आणि त्यानं म्हटलं सगळं घासावं. तर आता तुम्ही म्हणाल नेलपेंट नाही काढलं आणि ही pedicure करते, तर नेलपेंट काढायचं माझ्या लक्षातच नाही असं झालं. म्हटलं आता नंतरच काढेन, डायरेक्ट मी करायला घेतलं. आपण काय पहिल्यांदा कधी केलेलं नाही, पहिल्यांदाच करते.
मग आता इथं थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, कॉफी पावडर घेतली नव्हती ती पण कॉफी पावडर मी आणली दुकानातनं, थोडीशी हळद टाकली, थोडासा सोडा आणि जेवढं काय घरात होतं तेवढं थोडं थोडं टाकलं. त्याची मस्त अशी पेस्ट बनवली आणि मग आता तीच मी पायाला लावून ठेवणार आहे. मास्क म्हणू शकतो आपण पायासाठी तयार केला.
त्याच्यानंतर तो सगळ्या पायाला लावून घेतला बघा व्यवस्थित. नेल पेंट आता मी पाय वगैरे धुवून नंतरच काढेन आणि दुसरं नेल पेंट लावून मग तुम्हाला दाखवेन कसं दिसतंय ते. दोन्ही पायांना सगळ्या बाजूनं मस्त चोपडून घेतलं ते केलेलं. तर बघा कसे काळपट पाय दिसत होते, कॉफीमुळं असा कलर दिसत होता, कारण कॉफी एक पुडी मी सगळी टाकलेली, थोडंसं बेसन वगैरे घेतलेलं, हळद एकदम नॉर्मल टाकलेली. आणि आता हे सुकस्तोवर 10-15 मिनटं बसले तशीच. तर 10 मिनटं मी बसले असेल, ते सुकनच लवकर, त्याच्यामुळं मग घेतलं लिंबू आणि परत ते घासलं जरा, म्हणलं जरा घासून बघावं म्हणजे चांगलं निघेल. घासलं आणि नंतर मग जे कोमट पाणी ठेवलेलं त्यानेच मग मी पाय धुतले. तर बघा कसे दिसतात पाय. खरं नेलपेंट आधी काढायला पाहिजे होतं, पण आता मी घेतलं आहे काढायला, आता दुसरं लावून तुम्हाला दाखवेन कसं दिसतंय. तर मला तरी एवढा काय फरक जाणवला नाही बघा, तुम्हाला जाणवला का सांगा. आहे तसेच माझे पाय दिसत आहेत मला तरी, पण करायचं म्हणून केलं म्हणलं एकदा मनाची शांती तरी, कारण सगळे व्हिडिओ वगैरे बघत होते की pedicure केल्यावर तसं होतं असं होतं, मग म्हटलं चला करूया. थोडंफार निघाली असेल, असं नाही की निघाली नाही, पण कसं दिसतंय नेलपेंट वगैरे नक्की सांगा मला.
तर आत्ता वाजलेत 8, 8:15 वाजले असतील, 8:30 वाजले असतील. आणि आदिराजचा आज डान्स क्लास होता, त्याला घेऊन आले आत्ता. आणि मला तेल लावायचं आहे केसांना, बरेच दिवस झालं तेल पण नाही लावलं, केस पण नाही धुतले, तर तेलच नव्हतं माझं. मी करते ना ते तेल शिल्लक नव्हतं आणि मी दुसरं नाही लावत तेल, कारण दुसरं लगेच चेंज केलं ना लई केस गळतात, म्हणजे अगोदरच एवढी बारीक येते आणि मग त्याच्यातून जास्तच हेअरफॉल होतो. त्यामुळं मग मी ते तेल बनवायला मला टाईमच नव्हता, टाईम म्हणजे लक्षातच राहत नव्हतं, जेव्हा लावायचं तेव्हा लक्षात यायचं की तेल नाही. तर आज आहे टाईम, हे नाहीत त्याच्यामुळं हे उशिरा येणार आहेत, मग त्यामुळं स्वयंपाक पण नाही आहे आम्हाला, सकाळचंच आहे जेवण, मला भाकरी फक्त करायची आहे, त्यामुळे म्हटलं आता करून घ्यावं. आणि आज मेहंदी पण भिजवायची. आता डीमार्टला जाऊन मी 2 महिने झाले असतील गेले होते तेव्हा मेहंदी आणलेली, आणि ती मेहंदी अजून मी लावली नाही. केसांना थंडी पण होती आणि त्याच्यामुळे तशी एवढी थंडी नाही इकडं मुंबईला, पण नव्हती लावली, तर म्हणलं आज भिजवून ठेवावी म्हणजे उद्या लावायला येईल. तर दाखवते आता तुम्हाला तेल.
तर काल आदिराज गेला होता ना सानपाड्याला, तिकडं महोत्सव होता, तिथं डान्स होते ना लहान मुलांचे, तर आदिराज पण त्या ग्रुपमध्ये होता. मग त्या सगळ्याच मुलांना अशा बॉटल मिळाल्या गिफ्ट म्हणून. तर ते आज मिळाली, तो आज डान्स क्लासला गेलेला तेव्हा सरांनी दिली त्याला. तर इथं बघा मी तेल बनवत होते आणि पॅराशूटचं तेल मी कोकोनटवाला आपलं ओतलं, तर काही बॉटलमध्ये ऑलरेडी घाण होती का काय होती काय माहिती, तर अशी बघा घाण पडत होती त्याच्यातून. मी विचार केला की असं कसं की दुकानातून तर आणलेली ही बॉटल आहे, ऑलरेडीच त्याच्यामध्ये काहीतरी ही घाण साचलेली होती. तर बघा पॅकिंगचं पण कसं असतं ना बॉटलमध्ये, आपण सांगू नाही शकत, आत शिरून तर आपण बघू नाही शकत, असं ओतल्यानंतरच आपल्याला कळतंय. तर पहिल्यांदाच पण असं काहीतरी झालं, म्हटलं जाऊ दे गाळायचं आहे तेल, त्याच्यामुळं मग मी तसंच त्याच्यामध्ये कांदा टाकला. जे रेग्युलर मी बनवते तेल तेच मी दुसरं लावाय गेलं ना की लय केस गळतात जास्तच, त्याच्यामुळं मग तेच तेल मी आता यूज करते. तर कांदा मला खिसून टाकायचा होता, पण एवढा कांदा तिखट होता ना, म्हटलं जाऊ दे खिसला की नाही जास्तच आग होते, मग चिरूनच टाकला, थोडासा कढीपत्ता टाकला आणि मेथीचे ब्या टाकला थोड्या. कोरफड नाहीच आहे मला माझ्याकडं, आणि इथं पण कुणाकडं मागावी तर कुणाकडंच नाही आहे जवळ, त्याच्यामुळे मग आपलं साधंच बनवलं. तर ते केलेलं तेल आता बॉटलमध्ये थोडं थंड झालेलं तर ओतून ठेवते. त्याच्यामध्ये मी लागलीच कॅस्टर ऑइल टाकत असते, कोमट असतं ना तेल तेव्हाच, परत मग लावताना काय घ्यायचं गरज नाही. आणि लागलीच मी त्याच्यामध्ये विटॅमिन ईच्या कॅप्सूलसुद्धा 2-3 टाकत असते, क्वांटिटीनुसार जेवढं जास्त असेल तेल तर जास्त टाकते, थोडं असेल तर मग 2-3 अशा टाकत असते. तर आणि नंतर कापूर टाकते, कापूर टाकून ठेवले ना मग काहीच टेन्शन नाही, फक्त घ्यायचं आहे थोडंसं कोमट करायचं आणि लावायचं. तर हा व्हिडिओ आराध्यानं थोडासा शूट केला, त्याच्यामुळं ते हलवत होती मोबाईल, तर थोडंसं समजून घ्या. त्याच्यानंतर बघा मी भाकरी वगैरे केल्या ना, आदिराजचा एक्झाम चालू आहे ना, ओरल वगैरे चालू आहे आणि त्याचा होमवर्क कंप्लीट करून घेत होते इथं मी. आणि आराध्या पण या साईडला बसलेली होमवर्क कंप्लीट करत.
18, 19, 20.
तर बघा मी म्हणले होते की मेहंदी मी भिजत घालेन केसांसाठी, पण काय झालंच नाही. ह्या दोघांचा अभ्यास घ्यायला मला खूप वेळ गेला, एक्झामची तयारी करून घेतली त्याच्यामुळे. तर आजचा ब्लॉग छोटासा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. बाय.